नगरसेवक यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने आयोजित महिलांच्या नारळ लढवणे स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खास महिलांसाठी ही स्पर्धा भरवल्याने सर्वांना विशेष आकर्षण ठरली. मालवणात नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. या नारळी पौर्णिमेचे औचित्य साधून नगरसेवक यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने बंदर जेटी येथे महिलांसाठी नारळ लढवणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. माजी सभापती पूनम खोत यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले. यावेळी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अशोक सावंत, तालुका अध्यक्ष मंदार केणी, नगरसेवक दीपक पाटकर, पूजा करलकर यासह सर्व नगरसेवक लोकप्रतिनिधींसह महानंदा खानोलकर, शिल्पा खोत, राजू आचरेकर उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभागी झाल्या होत्या. दरवर्षी यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने अशा स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी ही स्पर्धा सर्वांचे विशेष आकर्षण ठरली. तब्बल 2 तास ही स्पर्धा रंगली. या तालुकास्तरीय नारळ लढवणे स्पर्धेत बेनिता फर्नांडिस यांनी बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. अपर्णा अशोक सावंत यांनी द्वितीय तर जयमाला मोर्ये यांनी तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, मंदार केणी यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पैठणी साडी देऊन गौरवण्यात आले.